नाही, कारण आपला उशीर झालेला आहे. रात्र सूर्य मावळत चाललाय, रात्र वाढत चाललेली आहे. आजच्या पुरुषी नाही तर स्त्रियांच्या मनगटामध्ये सुद्धा ताकद होती, हे आपल्याला हिरकणी माते मातेवरून कळतं.
गणपती प्रसादो जगदीश्वरस्य जगत मानंद दुग्धोदय. जय मा श्री शिव छत्रपती स्फूर्पितो शक्य शणव बाण भूमी गोवंदना ज्योतिर्मत कीर्तिमत शिखल स्पर्श वापी कूप तडागत.
तर सुप्रभात मित्रांनो, रात्रभरीचा प्रवास गडाच्या पायथ्याला आलेलो आहोत आणि आपण पाहू शकत आहात गड पूर्णपणे निसर्गरम्य वातावरणामध्ये धुक्यामध्ये सजलेला आहे. आपल्या छत्रपतीचा राज्याभिषेक सोहळा आणि निसर्गाने आगळं वेगळं रूप दिलेलं आहे गडाला. मित्रांनो, आपण पाहू शकत आहात पूर्णपणे गडाला धुक्याने चार दिशेने घेरलेले आहे आणि आपण आता लवकरात लवकर निघूया गडाच्या पायथ्याला आणि मिळूया आपण गडावरती. चला. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टविधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतहंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत योगी श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, धर्मवीर धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय शिवाजी.
भारत माता की जय.
यानंतर तुळजाभवानी मर्दानी खेळ प्रशिक्षण पुणे, तुळजाभवानी मर्दानी खेळ प्रशिक्षण पुणे तयार राहायचं. यानंतर Shivmudra martial art and sport यांनी तयार राहायचं. आपल्या समोर एका मावळ्याला.
स्वराज्य मर्दानी खेळ प्रशिक्षण संस्था पेण.
राजे शिवछत्रपतींची समाधी आहे. ज्यावेळेस संभाजी महाराज माझ्या स्वारीवर आलते, त्याने आल्यानंतर समाधीचं बांधकाम केले. जेवढं दगडी बांधकाम अष्टकोनी छत्रपती संभाजी महाराजांनी पूर्वी त्यावेळी केले गेलं. समाधीच्या मागच्या बाजूला कुत्र्याचं स्मारक, आपल्या राजांचा जो कुत्रा होता वाघ्या, त्याची समाधी तिथे बघायला भेटते. आणि आपण हा जो गेट पाहतो याला नगारखाना म्हणतात. आपण जगदीश्वर महादेवाच्या मंदिराच्या बॅकसाईडने मंदिरामध्ये एंट्री केली. मंदिराचे दरवाजे पूर्व दिशेला असं सर्वांना माहिती असते. रायगडाची पूर्व दिशा आहे. पहिली मंदिरामध्ये एंट्री या बाजूने होती, आता मागच्या बाजूने एंट्री होते, कारण त्या साईडने रस्त्याची कामं चालू असल्यामुळे ती एंट्री बंद केली आणि आपण मंदिराच्या बॅक साईडने एंट्री केली. हा मंदिराचा हा पहिला गेट, या गेटचं नाव नगारखाना. आणि या नगारखान्याच्या पहिल्या पायरीवर तिथे एक नावाची पाटी आहे. पाहिली असेल तुम्ही, आता फुल ठेवलं, हार ठेवले बघा. त्या पाटीवर नाव लिहिले सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर, ज्याने स्वतःचं घरदार जागा जमीन विकून रायरीच्या डोंगराला अतिभव्य रायगड चौदा वर्षामध्ये बनवलं, ते हिरोजींच्या नावाची पाटी आहे. आपल्या राजांनी हिरोजींना विचारलं, हिरोजी तुम्ही चौदा वर्षात रायरीच्या डोंगराला अतिभव्य रायगड बनवला, तुम्हाला आमच्याकडनं काय बक्षीस हवंय? सोने, नाणे, पैसा, अडका, जहागीर, दहा गावाची वतनदारी, कोणता गड केला, अर्धी इस्टेट. तर हिरोजीने काय बक्षीस मागत असेल? राजा मला काहीच बक्षीस नकोय. या मंदिराचा, महादेवाच्या मंदिराचा जो हा पहिला गेट आहे, या गेटच्या पहिल्या पायरीवर तिथे फक्त मला माझ्या नावाची पाटी हवी. राजा म्हटलं या ठिकाणावर का? हिरोजी म्हटलं राजा, ज्या ज्या वेळेस तुम्ही या जगदीश्वराच्या दर्शनाला याल त्या त्यावेळेस तुमच्या उजव्या पायाची धूल आमच्या नतमस्तकी लागेल, महाराज सदैव तुमच्या पाया चरणी राहावं. म्हणून त्या ठिकाणावर त्यांनी नावाची पाटी घेतले, सेवेचे ठाई तत्पर आणि हिरोजी इंदुलकर. आपल्या राजाने हिरोजींना विचारलं, हिरोजी तुम्ही चौदा वर्षामध्ये रायरीच्या डोंगराला अतिभव्य रायगड बनवला, राजधानीचा किल्ला बनवला, मात्र गडाचं गॅरंटी पत्रक काय? मला सांगा, आताचे आर्किटेक्ट आपल्या घराचं गॅरंटी पत्रक देतात का? नाही देत. मात्र ज्या हिरोजीने गड बांधला त्यांना राजांना गडाचे गॅरंटी पत्रक दिले, ते आज रोजी रायगडावर इथे बघायला भेटलं. बघा, संस्कृत भाषेत दिले. पहिले लिहिले श्री गणपती नमः, म्हणजे गणपतीच्या साक्षीने हिरोजीने गडाचं बांधकाम स्टार्ट केलं. श्री गणपती नमः प्रसादो जगदीश्वरस्य जगत मानंदाग्ध दोनुदया जय मा श्री शिव छत्रपती निर्पितो शक्य शणाव बाण भूमी गुणवंदना ज्योतिमृती कीर्तिमती शिक्ल स्पर्श वापी कूप तडांगत राजऋष मेवणे वथिके स्तंभो कुंभिग्र नरेंद्र साधने मद्राय गिरो गिराम विशेष अवशेष हिरोजिन्स निर्मितो यावचंद्र दिवाकरो विलासता मध्यभ्रते. यावचंद्र दिवाकरो म्हणजे महाराज जोपर्यंत या पृथ्वी तळावर आकाशात चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत आमच्या बांधकामाला काही होणार नाही. राजा गडावरून खाली जाईल पाण्याची धार आणि खालून वरती फक्त हवा. हेच ते हिरोजी राजांना गडाचं गॅरंटी पत्रक दिलं. बघा, आतमध्ये महादेवाचं मंदिर आहे जगदीश्वराचं. आपण मंदिराच्या पुढच्या बाजूनेच मंदिरामध्ये एंट्री करणार.
मी माझ्या प्रत्येक शिवभक्त जेवढे ग्रुप असतात त्यांना मंदिराच्या पुढच्या बाजूनेच मंदिरामध्ये एंट्री करायला लावतो. आपण जगदीश्वराच्या मंदिरामध्ये जाणार आहोत. त्या मंदिराला ज्यावेळेस आपण सर्व शिवभक्त लांबून पाहतो त्यावेळेस त्या मंदिराचा आकार आपल्याला मस्जिद सारखा बघायला भेटतो, बरोबर ना? लांबून पाहिलं तर मस्जिद, जवळ आलं की मंदिर. मस्जिद टाईप का बनवलंय? कारण की मोगल लोक जरी तर त्यांना वाटलं पाहिजे आपलं मंदिर आहे, त्याने तोडावं मंदिर मस्जिद टाईप बनवला. मंदिराचे तीन दरवाजे, तिन्ही दरवाजे छोटे, मंदिराचे दरवाजे छोटे का बनवले? कारण किती व्यक्ती जरी श्रेष्ठ असला तर पहिल्या मंदिरामध्ये जाता त्याने खाली वाकून झुकून जावं म्हणून त्या मंदिराचे दरवाजे छोटे बनवले. म्हणून एक शेर म्हटला जातो, जिजा माता तुम्ही जर का जन्माला आले नसत्या तर दिसले नसते अंगणामध्ये तुळस, आणि राजा शिवछत्रपती जर का जन्माला आले नसते तर दिसले नसते त्या मंदिरावरचे उंच उंच कळस. उत्तराखंडातून एक कविभूषण आला होता. त्या कविभूषणची आपल्या राजांची पहिली भेट रायगडावर त्या मंदिरात झाली. कवी कलश आणि कविभूषण दोघांमध्ये फरक आहे. कवी कलश हा संभाजीराजांसोबत असायचा आणि कविभूषण हा उत्तराखंडात आला होता खास राजांच्या भेटीसाठी. त्या कविभूषणची आणि महाराजांची पहिली भेट रायगडावर मंदिरामध्ये झाली. राजांवर त्यांनी साडेतीनशे कवी रचले, त्याचे दोन काव्य राजाने चौदा वेळा ऐकून घेतले. ते काव्य ऐकवण्या अगोदर प्रत्येक ग्रुपला माझे एक शेर ऐकवतो. शेर असा आहे, अंधाराला घाबरत नाही या आबाळाची साथ आहे आणि मोडेल पण वाकणार नाही मराठ्याची जात आहे. कवी तो सच कहता है, काशी हो की कला जाती आणि मथुरा में मस्जिद बसती, अगर ना होते शिवराय तो सबकी सुन्नत होती. कवीने त्या दुसरं काव्य म्हटलं, शेवटचं काव्य असं होतं की इंद्र जिमी जंब पर, की इंद्र जिमी जंब पर, बाणवस अंब पर, रावणस दंब पर, रघुकुल राजे, भवनवरी बहापर संमुणती नहापर, जोशस्त्र सहा पर रामधिज राजे, आणि द्रवाद्र दुंड पर चित्तांक झुंब पर भूषण वितुंड पर जैसे मृगराजे, तेज तम कंस पर कंडाचे कंस पर तुम लेंज वंश पर शेर शिवराजे शेर शिवराज. असे कविभूषणने मंदिरामध्ये राजांवर साडेतीनशे कवी रचले. त्याचे दोन काव्य आपल्या राजांनी चौदा वेळा ऐकून घेतले बघा. तर बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. आता समाधीचं दर्शन घ्यायचंय. पाट वगैरे राजांच्या समाधीला कोणी दाखवायचे नाही, फोटो काढायचे असतील सेल्फी फोटो घेऊ नका, कारण राजांबरोबर सेल्फी घेणे थोडे आपले कोणाच्या ऐकत. मंदिराच्या पुढच्या बाजूने मंदिरात दर्शन घेऊ, पाठीमागे आपण बालेकिल्ला बघायला.
तर मित्रांनो, आता आपण आहोत टकमक टोकावरती. इतिहासामध्ये जो कोणी देशद्रोही असेल, स्वराज्यद्रोही असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात जाईल त्या माणसाला पोत्यात घालण्यात येत होतं. त्यानंतर पोत्याला गाठ मारण्यात येत होती आणि या टकमक टोकावरती खाली फेकून देण्यात येत होती. मित्रांनो, बावीसशे पन्नास फूट खोल दरी आहे. आपण पाहू शकता, जरी फेकलं आणि वाचलं तरी त्या माणसाला जनावर खातील, वाघ खाईल, सिंह खाईल. आपण मित्रांनो विचार करू शकता, इतक्या दूरवरतून पडला, पडल्याच्या नंतर मरणार, जरी वाचला तरी त्याला हिंस्रक पाणी खाणार. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी दहा वर्ष कार्यकाळ केला. मित्रांनो, रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराज दहा वर्ष राहिले, पण एकालाही टकमक टोकावरतून खाली फेकलेलं नाहीये. पण छत्रपती संभाजी महाराजांनी एकालाही सोडलेलं नाही. बस. तर मित्रांनो, आता आपण किल्ल्याच्या सर्वात महत्वाच्या ठिकाणी आहोत. मित्रांनो, इतिहासातील ही एक बाजारपेठ आहे. मित्रांनो, आठशे फूट लांब, चाळीस रुंद अशी या बाजारपेठेची आकार आहे. मित्रांनो, डाव्या डाव्या बाजूस बावीस, उजव्या बाजूस बावीस असे एकूण चौवेचाळीस दुकानं आहेत. समोर दुकान, पाठीमागे घर, या बाजारपेठेची ही रचना आहे. मित्रांनो, आपण बाजारपेठेची हाईट पाहू शकतो, अतिशय उंच आहे. कारण पूर्वीचे लोक जे काही होते ते खूप रुबाबदार होते. पायी बाजार करण्याची कधी सवय नाही, त्यामुळे ते घोड्यावरती बाजार करायचे. तर मित्रांनो, हीच ती जागा आहे जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला शेवटचा श्वास सोडलेला आहे. मित्रांनो, तीन एप्रिल सोळाशे ऐंशी, चैत्र पौर्णिमा, हनुमंत जयंती, वार वार शनिवार. मित्रांनो, याच ठिकाणी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला शेवटचा श्वास, अखेरचा श्वास सोडलेला आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता, म्हणजे आपण म्हणण्याला काय हरकत नाही की सह्याद्रीचा एक तेजस्वी दिवा याच ठिकाणी विझलेला आहे. तर मित्रांनो, जर कधी आले तर या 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 ठिकाणाला भेट द्या, या चौथऱ्याला भेट द्या आणि या चौथऱ्याला अभिवादन करा. तर मित्रांनो, आपण ज्या ठिकाणावरती आहोत त्या ठिकाणाला इतिहासामध्ये खलबत खाना असं म्हटलेलं गेलेलं आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे जे गुप्तहेर प्रमुख होते बहिर्जी नाईक, बहिर्जी नायक नायकांकडे जी गुप्त खबर असेल छत्रपती शिवाजी महाराजांना याच खोलीमध्ये देत होते. मित्रांनो, पाहू शकता आपण खाली पूर्ण भुयार आहे, खालचा आवाज अजिबात वरती येत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचे माइंड हे कुणाला समजले नाही. चला मित्रांनो, आपल्याला खालती दाखवतो. तर मित्रांनो, आपण पाहू शकता चारी बाजूनी अंधार आहे. त्या टायमाला मशाल वगैरे असेल. बहिर्जी नाईक गुप्तहेर प्रमुख, ज्यांची कोणतीही खबर असली ते छत्रपती शिवाजी महाराजांना याच रूममध्ये देत होते. कारण मित्रांनो, आपण पाहू शकतो आतला आवाज बाहेर अजिबात जात नाही. बाहेरचा आत आत येत असेल पण आतला बाहेर जात नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं डोकं मित्रांनो बहिर्जी नाईक, कारण स्वराज्यात असे भरपूर होते जे खबरी होते, गुप्तहेर होते. जसे आपले गुप्तहेर समोरच्याकडे आहे तसे समोरच्याकडे आपल्याकडे आपल्याकडेही असते. त्याच कारणामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्ट्रक्चर उभा केलं आणि बहिर्जी नायकांची चोख खबर हे शिवाजी महाराज घेत होते. तर चला मित्रांनो, आपण आता पाहूया शिवाजी महाराजांचं बाटतं. तर मित्रांनो, आपण पाहू शकता हे छत्रपतीच्या टायमाचं आंघोळ करण्याचं ठिकाण. आपण पाहू शकता चौकोनी आकाराचं आहे, same to same swimming pool मध्ये दिसत आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज येथे स्नान करायचे आणि हे जे तीन टाक्या आहेत हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्यायच्या पाण्याचे टाके आहेत.
तिथून सुरुवात करा. तर मित्रांनो, आपण पाहू शकत आहात हे किल्ले रायगडचे धान्य कोठार आहे. मित्रांनो, आपण याला इतिहासामध्ये धान्य कोठार म्हणतो. आताच्या टायमाला जी जुनी पिढी आहे, आपली आजी वगैरे, ती त्याला कणगी म्हणते. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या टायमाला ज्यावेळेस किल्ल्याला वेढा पडेल त्यावेळेस खाण्यापिण्याची खूप अडचण येते. त्याच कारणा कारणामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी दूरदृष्टी वापरली आणि हे खोल खोल असे धान्य कोठार तयार केले. चला तर आपण धान्य कोठार पाहू. ठीक आहे, लाईट सुद्धा नाही लागत. मित्रांनो, आपण पाहू शकत आहात किती खोल आहेत, लाईट सुद्धा पोहोचत नाही. ए बाळा, चल ना बाबा. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये धान्य कोठार होते, पण जेव्हा पेशवाई सत्ता आली, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजां गेल्याच्या नंतर जेव्हा पेशवे आले त्या टायमाला पेशव्यांनी या धान्य कोठाराचा उपयोग म्हणजे कैदीगृह असं केलं, या याच्यात समाविष्ट केला. मित्रांनो, जो कोणी स्वराज्याचा फितूर असेल, गद्दार असेल, लाडी लबाडी करणार असेल, त्याला ह्याच कोठारामध्ये कैद केलं गेलं. त्यानंतर तो जर मानत नसेल, स्वतःचा गुन्हा मानत नसेल, तर त्याला पकडायचे, पोत्यामध्ये टाकायचे, पोत्याची गाठ मारायची आणि कडेलोट वरून कडेलोट करायचे, म्हणजेच टकमक टोक. मित्रांनो, आपण समोर समोर पाहू शकत आहात हे अष्टप्रधान मंत्रिमंडळाचं राहते राजवाडे. छत्रपती शिवाजी महाराजांचे जे काही अष्टप्रधान मंत्री मंत्री मंत्रिमंडळ असेल त्यांचे हे आठ राहते राजवाडे. तर मित्रांनो, किल्ल्याच्या मागल्या बाजूस आल्याच्या नंतर आपल्याला पाहायला मिळत आहे सहा राजवाडे, म्हणायला काही हरकत नाही, सहा राज सहा राणीवसे आहेत. मित्रांनो, महाराजांना बायका होत्या आठ, त्यातल्या दोन म्हणजे गडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांची आई आऊसाहेब यांची हवामान हे काही सोसत नव्हतं, त्यामुळे रायगडाचं हवामान न सोस न सोसल्यामुळे त्यांना गडाच्या पायथ्याशी विश्रामगृह करून दिलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांनी. आपण हे पाहू शकत आहात सहा राणी राजवाडे आहेत. चला आतमध्ये जाऊन पाहू. मित्रांनो, या राजवाड्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की सहाचे सहा राजवाडे सेम टू सेम आकाराचे आहेत, काही बदल नाही, काही नाही. आणि मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या टायमाला जे बाथरूम होते, संडास होते, ते आपल्याला इथे आल्याच्या नंतर समजतं. रायगड किल्ल्यावरती आपल्याला समजतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या टायमाला ही स्वच्छताला किती महत्व होतं. आपण पाहू शकता राणीच्या राजवाड्याच्या मध्ये शेवटच्या बाजूस आपल्याला बाथरूम बाथरूम पाहायला मिळतात. तर चला आपण बाथरूम पाहूया.
तर मित्रांनो, आपण पाहू शकत आहात हे बाथरूम आहेत. कालांतराने पडझड झालेले आहे, याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. हे पाहू शकता आपण इथे दोन इकडे दोन तिकडे. इतिहासामध्ये अजून काही असतील ते कालांतराने बुजले गेले, मोडझोड झाली. तर चला मित्रांनो, आपण आता पाहूया हिरकणी बुरुज. तर मित्रांनो, आपण हिरकणी कड्याच्या दिशेला आलेलो आहोत, पण आपल्याला प्रॉपर माहिती नसल्या कारणामुळे आपण सरळ आलो आणि आपण पाहू शकत आहात सूर्य मावळत आहे, रात्र पडत आहे. आपल्याला लवकर गड खाली उतरायचा आहे, गड दोन तास खाली उतरायला लागतात. मित्रांनो, आपण पाहू शकत आहात हा इथे आलो आम्ही आणि इकडे हिरकणी कडा आहे. तर मित्रांनो, वाट चुकलेली असल्या कारणामुळे तुमच्या पर तुमच्यापाशी दिलगिरी व्यक्त करतो. आपला होळीचा मळा, हिरकणी कडा हे जे दोन मेन ठिकाण आहेत ते राहिलेले आहेत. मित्रांनो, राज्याभिषेक सोहळ्यासाठी आलो होतो, भरपूर गर्दी होती, गर्दीमध्ये काही कॅप्चर करता आलं नाही, बोलता आलं नाही, म्हणलं नंतर करेन. पण आता आपण पाहू शकत आहात सूर्य मावळत गेलेला आहे, आपल्याला घरी जायचं आहे. एकशे ऐंशी किलोमीटरचा प्रवास आहे मित्रांनो, ताम्हिणी घाट आहे आणि रात्रीच्या टायमाला आहे, त्यामुळे आपल्याला घरी निघावं लागेल. मित्रांनो, दोन ते तीन स्पॉट दाखविल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. रायगड पूर्ण पाहण्यासारखं आहे, पण आपल्याला मी काही काही महत्वाचे ठिकाण दाखविले, त्यातलं एक ठिकाण म्हणजे हिरकणी कडा. मित्रांनो, तुम्हाला माहिती सांगतो, हिरकणी कडा म्हणजे आपल्या एक चौथी पाचवीच्या पुस्तकामध्ये जो कविता होती किंवा धडा होता, हिरकणी नावाची गवळण होती. मित्रांनो, ती गवळण गडाच्या पायथ्याला राहत होती. ती गवळण दूध विकण्यासाठी रायगडावर येत होती. तर एक दिवस असा आला की ती गवळण दूध विकण्यासाठी रायगडावरती आली. रायगडावर आल्याच्या नंतर ती दूध विकून घरी परतायला लागली की रायगडावर एक सुंदर असा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमामध्ये तिचं मन हरपून गेलं, तिला समजलंच नाही की गडाचे दरवाजे कधी बंद झाले. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा नियम होता, नगाड्यावर नगाडे, सनायावर सनाया वाजल्या तर गडाचे दरवाजे हे बंद केले गेले होते. त्यानंतर कुणीही आत यायला प्रवेश नाही, बाहेर जायला प्रवेश नाही. गडाच्या खालतून येईन ती हवा, गडाच्या वरतून जाईन ते पाणी, बस एवढंच. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा कडक कायदा होता की एकदा सनायावर सनाया, नगाड्यावर नगा नगाडे वाजले तर गडाचे दरवाजे बंद होतील आणि कोणालाही आत येता येणार म्हणजे आत किंवा बाहेर जाता येणार नाही. तर ती बिचारी हिरकणी माता धावतच गडाच्या दरवाजापाशी आली. दरवाजावरती जे काही मावळे असतील त्यांना विनंती केली, पण त्यांनी मानलं गेलं नाही. त्यानंतर हिरकणी माता जी आहे ती गडाच्या इकडे तिकडे धावली, सेफ झोन पाहिला जिथून ती खाली उतरू शकते. त्यानंतर तिला हा कडा दिसला. मित्रांनो, या झाडामुळे आणि अंधारामुळे तुम्हाला काही कडा स्पष्टपणे दिसणार नाही, कारण आपल्याला उशीर झालेला आहे, रात्र सूर्य मावळत चालला आहे, रात्र वाढत चाललेला आहे. इकडे हिरकणी कडा आहे. मित्रांनो, ह्या कड्यावरती हिरकणी माता आली, आपल्या चपला काढल्या आणि सरळ हिरकणी कडा, मित्रांनो जो कडा अभेद्य आहे त्या कड्यावरतून हिरकणी माता खाली उतरली. म्हणजे त्या काळाच्या पुरुषही नाही तर स्त्रियांच्या मनगटामध्ये सुद्धा ताकद होती, हे आपल्याला हिरकणी माते मातेवरून कळतं, कारण तिला तिचं फक्त पुत्र प्रेम दिसत होतं. मित्रांनो, ज्या टायमाला सूर्य उजेडला, दिवस उजेडला, त्या टायमाला शिपायांनी वाट पाहिली की ती माता येईना कशी. त्या जी झालेला मतलब घटना आहे, जी झालेली घटना आहे, त्या घटनेची संपूर्ण माहिती त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना दिली. महाराजांना दिल्याच्या नंतर महाराजांनी हिरकणी मातेला पुन्हा बोलवून घेतलं. बोलावून घेतल्याच्या नंतर मातेला ज्या कड्यावरतून उतरली तो कडा दाखवायला सांगितला. त्या मातेने कडा दाखविला. छत्रपती शिवाजी महाराजांना कडा दाखविल्याच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराज म्हणले, हिरा आता पुन्हा तू या कड्यावरतून उतरून दाखव. तर ती हिरा माता म्हणली, महाराज त्या वेळेला मला माझं फक्त पुत्र दिसत आहे, आता मात्र मला हे मात्र खूपच खूप खोल दरी दिसत आहे. म्हणजे एक आईचं प्रेम आपण पाहू शकतो मित्रांनो. या धावत्या जगामध्ये कुणीच कोणाचं नाही, तुमचे बायको नाही, मुलगा नाही, भाऊ नाही, कोणी नाही, कुणी कोणाचं नाहीये मित्रांनो. तुमचं कुणी असेल तर फक्त आई, कारण आई आईच तुम्हाला मार्ग दाखविते, लहानाचा मोठा करते आणि ह्या संसारात जगण्यासाठी तुम्हाला एक प्रेरणा देते. मित्रांनो, त्या मातेने त्या मातेचा छत्रपती शिवाजी महाराजांनी गडावर नेऊन सत्कार केला आणि त्वरित तिथे एक बुरुज बांधला गेला. मित्रांनो, दिलगिरी व्यक्त करतो की तो बुरुज मी तुम्हाला दाखवू शकलो नाही. गडावरचे अजून काही महत्वाचे ठिकाण आहेत ते मी तुला दा-, तुम्हाला दाखवू शकलो नाही. गडावरचे टाके असतील ते दाखवू शकलो नाही, कारण की गडावरती गर्दी फार होती, गडावरती गर्दी फार होती, शिवराज्याभिषेक सोहळा होता, त्यामुळे तुम्हाला काही दाखविता आले गेले नाही. चला तर मित्रांनो, आपण जसे बाजारपेठेपासून समोर येतो तसंच होळीचा मळा दिसतो. मित्रांनो, होळीचा मळा म्हणजेच ज्या टायमाला होळी राहते त्या टायमाला छत्रपती शिवाजी महाराज ह्या जागेवरती होळी पेटवायचे. होळी रायगडावर पेटेल, रायगडावरती जेव्हा पहिली होळी पेटेल तेव्हाच आजूबाजूचे गाव जे किल्ले असतील त्या किल्ल्यावरती होळी पेटत होती. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज इथे होळी पेटत होते. होळी पेटवायची पेटवायच्या टायमाला आजूबाजूच्या किल्ल्याचे जे काही सरदार असतील, आऊसाहेब जिजाऊ असेल, त्यानंतर महाराजांचे दोन चिरंजीव असतील, ते सर्व उपस्थित राहायचे. मित्रांनो, आजकालची परिस्थिती म्हणजे आजकाल असे होते की होळीमध्ये आपण नारळ टाकतो त्या टायमाला जळत्या होळीमध्ये नारळ टाकायचे आणि जळता नारळ जो कुणी म्हणजे आपण समजू शकतो की ज-, आग आहे आणि आगीतून जळता नारळ बाहेर काढायचा, आगीतून जळता नारळ बाहेर काढायचा, जो कुणी काढेल त्याला मानाचं सव्वा, अं, दीड किलोचं सोन्याचं कडं आणि मानाचं घोडं मिळत होतं. मित्रांनो, हे कुणालाही शक्य झालं नाही, ते केलं फक्त छत्रपती संभाजी महाराजांनी. मित्रांनो, अंधार होत चाललेला आहे, आपण आता घरी निघूया.